पाण्याचा आज विषय मी घेणार आहे. कशासाठी माहिती आहे? नुकताच आम्ही व्हिएतनामला सेटअप सुरू केला मित्रांनो. आज जे तुम्ही पाणी बघतायत, आज इथे धरण आहे. या धरणात तुम्ही नदीत जावा किंवा कुठेही जावा, आज तुम्हाला माहिती आहे भारतातनं मोठ्या प्रमाणावर आज मरीन एक्सपोर्ट्स होत आहे. म्हणजेच काय मित्रांनो, आज जर तुम्हाला एक्सपोर्ट इम्पोर्ट करायचंय तर भारतातनं आज फिश ही जी कॅटेगरी आहे किंवा मरीन प्रोडक्ट जी कॅटेगरी आहे जोरदार एक्सपोर्ट होतीये. आपल्याकडनं भरपूर प्रोडक्ट व्हिएतनामला जात आहेत, तर कंटेनर भरून आज तिथे आपल्याकडनं मोठ्या प्रमाणात माशांचा एक्सपोर्ट केला जातो. मग जर तुम्ही मरीन इंडस्ट्रीमधनं असाल, जर तुम्ही कोणत्या समुद्र किनारे पट्ट्यातनं असाल, जर तुम्हाला फिशचं नॉलेज असेल तर तुम्ही मरीन एक्सपोर्ट्स बद्दल नक्कीच विचार करू शकतात, ज्याच्यात भारतातनं आज मोठ्या प्रमाणावर गल्फ कंट्रीज आहेत, व्हिएतनाम आहे, युरोप आहे, अशा कंट्रीजमध्ये जोरदार एक्सपोर्ट होत आहे. तर मरीन कॅटेगरी तुम्ही नक्कीच निवडू शकता. हे प्रोडक्ट्स निवडून तुम्ही एक्सपोर्ट इम्पोर्टचा नक्की विचार करू शकता.